दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. हा दिवस खूपच पवित्र मानला जातो, कारण या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव या दोघांचीही एकत्र पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मात भगवान विष्णू यांना जगाचे पालन पोषण करता, तर भगवान शिव यांना जगाचे संहारक म्हणून ओळखले जाते. वैकुंठ चतुर्दशीचा खरा अर्थ असा आहे की जेव्हा सृष्टीच्या दोन वेगवेगळ्या शक्ती, एक जी पोषण करते आणि दुसरी जी बदल घडवून आणते, त्यांची एकत्रित पूजा केली जाते. यामुळे जीवनात संतुलन साधले जाते. या दिवशीची पूजा भक्ती, ज्ञान आणि मोक्षाचे आशीर्वाद देते. यंदा वैकुंठ चतुर्दशी ही चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता सुरू होईल आणि त्याच दिवशी रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी समाप्त होईल. पौराणिक कथेनुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू हे स्वतः वाराणसी म्हणजेच काशी येथे भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आले होते. एक आख्यायिका अशीही आहे की या दिवशी भगवान विष्णूने शिवलिंगावर एक हजार कमळांचा अभिषेक करण्याचे व्रत घेतले होते. पण जेव्हा पूजेत एक कमलपुष्प कमी पडले तेव्हा भगवान विष्णूंनी त्या जागी स्वतःचा एक नेत्र भगवान शिवशंकरास अर्पण केला. या असाधारण भक्तीने आणि समर्पणाने प्रसन्न होऊन विष्णूंना वैकुंठाचा अधिपती ही पदवी दिली. म्हणूनच या दिवसाला वैकुंठ चतुर्दशी म्हणतात, कारण या दिवशी वैकुंठाचे दरवाजे हे भक्तांसाठी खुले राहतात असे मानले जाते. वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूंची पूजा ही निशीथ कालात केली जाते व भगवान शिवांची पूजा ही अरुणोदय कालात म्हणजेच पहाटे केली जाते. निशीथ काल हा रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी भगवान शिवाचे भक्त हे वाराणसीतील मणिकर्णिका घाटावर सूर्योदयाच्या वेळी स्नान करतात. या पवित्र स्नानाला मणिकर्णिका स्नान असेही म्हणतात. हा एकमेव दिवस असा आहे जेव्हा भगवान विष्णू काशी विश्वनाथ मंदिरच्या गर्भगृहात विराजमान असतात. या दिवशी दोन्ही देवतांची पूजा अशी केली जाते की जणू ते एकमेकांची पूजा करत आहेत. या दिवशी भगवान विष्णू भगवान शिवाला तुळशीची पाने अर्पण करतात, तर भगवान शिव हे भगवान विष्णूला बेलपत्र अर्पण करतात. शिवपुराणानुसार कार्तिक शुक्ल चतुर्दशीला भगवान विष्णू भगवान शिवाची पूजा करण्यासाठी वाराणसीला गेले होते. त्यानंतर भगवान विष्णूने हजार कमळांच्या फुलांनी भगवान शिवाची विधिवत पूजा केली. भगवान विष्णूंची भक्ती पाहून भगवान शिव खूप प्रसन्न झाले. असे म्हटले जाते की वैकुंठ चतुर्दशीला दोन्ही देवतांची एकत्रित पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. म्हणूनच या वैकुंठ चतुर्दशीला आपल्या घरातील मंदिरात तुपाचा दिवा लावावा. शक्य असल्यास भगवान विष्णूंना कमळाची फुले अर्पण करावीत.
तसेच ओम नमः शिवाय आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान एक हजार वेळा तरी जप करावा. असे मानले जाते की या प्रथेमुळे व्यक्तीच्या जीवनातील दुःख, अडथळे आणि रोग दूर होतात. याचबरोबर या वैकुंठ चतुर्दशीच्या आदले दिवशी उपवास करण्यासोबतच संध्याकाळी नदी किंवा तलावाच्या काठावर दिवे लावण्याची प्रथा आहे. कमीत कमी चौदा दिवे लावावे आणि भगवान विष्णू आणि महादेव यांचे ध्यान करावे. असे मानले जाते की असे केल्याने हरी आणि हर म्हणजे शिवा आणि भगवान विष्णू या दोघांचेही आशीर्वाद मिळतात आणि जीवनात आनंद, शांती आणि यश प्राप्त होते.